तासगाव गेस्ट हाऊस येथे शिवसेनेची आढावा व चर्चासत्र बैठक संपन्न. या बैठकीत डोंबिवली महानगरपालिकेचे नगरसेवक, पक्षनिरीक्षक व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय माननीय प्रशांत काळे, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आंबिगिरे, तासगाव तालुका शिवसेना प्रमुख संजय दाजी चव्हाण, उपजिल्हाप्रमुख नंदकुमार निळकंठ, उपजिल्हाप्रमुख युवा सेना विधान परिषद अध्यक्ष प्रशांत यादव, शिवसेना तालुका प्रमुख बाळासाहेब शिंदे, किरण जाधव, रोहित माने, इरफान पठाण, सय्यद दादा माळी, गुरु पाटील, महिला आघाडी प्रमुख रेखाताई जाधव, शहर प्रमुख रेश्माताई देवकुळे, शहर संघटिका पूनमताई लोखंडे, तालुका संघटक दशरथ निकम, नितीन राजमाने, पत्रकार अधिकराव आभा लोखंडे, डॉक्टर युनुस मुलानी, सागर बाबर, सर्जेराव पाटील, बाशिद मुल्ला, संभाजी पाटील आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी लाडकी बहीण योजना, बांधकाम कामगार योजना, संजय गांधी निराधार योजना व आगामी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी पक्ष निरीक्षक म्हणाले की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यासाठी जोरदार पाऊल उचललेले असून त्यासाठी आपण सर्वांनी मिळून हातात हात घालून काम करणं गरजेचं आहे. यावेळी जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार म्हणाले की शिवसेनेचा झेंडा व विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी शिवसैनिक मावळ्यांनी एक दिलाने काम केले पाहिजे. त्यासाठी लागेल ते सहकार्य आम्ही करू. आभार तालुका प्रमुख संजयदाजी चव्हाण यांनी मानले.
त्याचबरोबर आपल्या सांगली जिल्ह्याचे आणि पश्चिम महाराष्ट्राचे शिवसेनेचे नेते आदरणीय आनंदबापू पवार साहेब, त्याचबरोबर आलेले आपले जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे आणि आपले जिल्हा युवा सेना प्रमुख आकाश माने यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. तसेच मी आपल्या तासगाव तालुक्याचे प्रतिनिधी व येणारे या मतदारसंघाचे आमदार मी संजय दाजी चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपल्याला निरीक्षण म्हणून आलेले आहेत, त्यांचा या ठिकाणी शाल आणि बुके देऊन सत्कार करावा.
माननीय एकनाथ शिंदे
साहेबांचा.